चरण रायमल मृतदेह थेट एस पी ऑफिसला नेला. नातेवाईकांचा दीड तास ठिय्या. हल्लेखोरांसोबतच मास्टर माइंड आणि पिस्तूल पुरवणाऱ्यावर कारवाईची मागणी. आज दिनांक पंचवीस रविवार रोजी सकाळी आठ वाजता मिळालेल्या माहितीनुसार नूतन वसाहत भागात झालेल्या चरण रायमल हत्याकांडाचे पडसाद शनिवारी रात्री उमटले. आरोपींना अटक झाली असली तरी या हत्येमागचा मुख्य सूत्रधार कोण आणि त्याला शस्त्रे कोणी पुरविली या प्रश्नांवरून संतप्त नातेवाईकांनी चरणचा मृतदेह थेट पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर नेऊन दीड तास ठिय्या मांडला. या प्रकारामुळे पोलीस प्रशासन आणि नातेवाईकांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला. पोलिसांनी दोन हल्लेखोर अजय आमलेकर आणि अमन धिल्लोड यांना अटक केली असली तरी नातेवाईकांचे समाधान झाले नाही. ही हत्या केवळ दोन जणांनी केली नसून यामागे कोणीतरी मोठा मास्टर माइंड आहे, त्याला तात्काळ अटक करा. जालन्यात गावठी कट्टे आले कुठून? पिस्तूल सप्लाय करणाऱ्यावरही कडक कारवाई करून गुन्हा दाखल करा. भर रस्त्यात गोळीबार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी नातेवाईकांनी केली. मृतदेह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आणल्यानंतर पोलिसांनी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केलाय. जोपर्यंत पोलीस अधीक्षक स्वतः ठोस आश्वासन देत नाही आणि मुख्य सूत्रधाराचे नाव समोर येत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. अखेर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी मध्यस्थी करत निष्पक्ष तपास आणि शस्त्र पुरवठादारांचा शोध घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर संतप्त नातेवाईक शांत झाले. भर रस्त्यात झालेल्या हत्येमुळे जालन्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पिस्टल कर्चल पिस्टल कल्चर जालन्यात पुन्हा डोकेवर काढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलीस आता या प्रकरणाचे धागेदोरे कोणापर्यंत पोहोचवतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
मागणी?
आमची मागणी ही होती की दोन दिवसात जर आरोपीला दोन अटक झाली नाही तर आम्ही दुसऱ्या दिवशी आत्मदहन करणार आहे इथं. त्याचा मास्टर माइंड जे पण असेल त्याला पकडून आणायचं यांनी. बस इतकीच मागणी होती माझं.
तुमचं नाव काय?
साक्षी चरण रायमल. माझी एक वर्षाची मुलगी आहे. हे काही लोक न्याय देतच नाही, पैसे खाऊन येऊन जातात.